हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे आचरा कणकवली रोड टच 27 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. समोर दिसते ती आपली आजची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला मोठा रोड फ्रंटेज मिळून जातो. तसंच हा प्लॉट हा मातीचा आहे. हा प्लॉट हा आचरा कणकवली रोड टच असा आहे आणि त्रिंबक गावापासून फक्त 200 मीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. तसंच या प्लॉटला पूर्णपणे लेवल केली गेली आहे. स्टेप बाय स्टेप अशी लेवल केली गेली आहे, त्यामुळे तुम्हाला इतर काही खर्च येणार नाही. इथे येऊन तुम्ही घर बांधू शकता, छोटंसं फार्म हाऊस म्हणून पण यूज करू शकता. तसंच हा प्लॉट हा व्यावसायिकदृष्ट्या पण उपयुक्त होऊ शकतो. या प्लॉटला इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. तसंच गरजूची वस्तूची दुकाने फक्त 100 ते 200 मीटर अंतरावर मिळून जातील. तसंच मोठी बाजारपेठ पाहायची असेल तर आचरा बाजारपेठ ही फक्त 8 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. तसंच या प्लॉटपासून कणकवली रेल्वे स्टेशन फक्त 28 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. याचा सातबारा हा एकाच्याच नावाने आहे, एकच नाव मिळून जाईल. स्वतंत्र सातबारा आणि स्वतंत्र नकाशाची देखील इथे सोय आहे. चला तर येऊया मूळ मुद्द्यावर. याची ऑनरने किंमत सांगितली आहे फक्त 2 लाख रुपये, थोडाफार negotiable रेट आहे. 27 गुंठ्याचा प्लॉट आहे हा, अर्धा हवा असल्यास अर्धा मिळून जाईल. या प्लॉटचं एक सुंदर वैशिष्ट्य बघायला गेलात तर आपल्या दारातून तुम्हाला मुंबईकडे जाणाऱ्या लक्झरी बस सेवा उपलब्ध आहे. तसंच हा मुख्य रोडला प्लॉट असल्यामुळे इथून तुम्हाला ST बसची सुविधा पण मिळून जाईल. या प्लॉटपासून तुम्हाला हाकेवर घरंसुद्धा उपलब्ध आहेत. लोकवस्तीमध्ये हा असा हा प्लॉट आहे, मेन रोड टच असा हा प्लॉट आहे. इन्व्हेस्ट करण्यासाठी पण तुम्हाला बेस्ट उपाय होऊ शकतो. जर तुम्हाला हा प्लॉट घ्यायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर कॉल करून साईट व्हिजिट द्या मित्रांनो. साईट व्हिजिट द्या, नंतरच ठरवा प्लॉट घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे. इथून तुम्हाला आचऱ्याचा समुद्र किनारा फक्त 14 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवण इथून तुम्हाला 25 ते 30 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. कणकवली देखील आपल्याला 25 ते 28 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, त्यावर तुम्ही नक्की जॉईन व्हा मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमची प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. ही प्रॉपर्टी ही मालवण तालुक्यामध्ये आहे आणि पूर्णपणे ही प्रॉपर्टी क्लिअर टायटल आहे. इथे काही प्रॉब्लेम नाही, रिसेलची प्रॉपर्टी आहे. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉल करू शकता, आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तसंच दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक या प्लॉटची माहिती मिळवू शकता. प्लीज मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.